नमस्कार मित्रांनो,
का मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
आणि आज आहे दसरा, तर दसऱ्यानिमित्त सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
तुला बोलायचंय?
बोल.
बोल बोल बोल.
तर आमच्या दोघांकडून पण तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा,
दसऱ्याच्या खूप बोलायचं असतं हार्दिक नसते,
हार्दिक हार्दिक माझ्या शुभेच्छा.
हार्दिक पांड्या शुभेच्छा.
तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या अगोदरच्या व्हिडिओ, गणपतीच्या व्हिडिओ बघितला नसतील तर नक्की जाऊन बघा. थोड्याशा लेट होत्या, पण आम्ही जेवढं शूट केलं तेवढं सगळ्याच्या सगळं आम्ही टाकलंय.
आणि हम्म
अजून आहेत दोन तीन व्हिडिओ, ते पण येतील. पण जेवढं जेवढ्या लोकांनी बघितलं त्यांच्यासाठी खूप thank you.
तिकडे
एवढा लेट तुम्ही बघितलात आमच्या व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असतील तर तुम्ही सगळ्यांना पाठवा बघण्यासाठी.
हम्म बघण्यासाठी.
जाऊन दे.
आणि हा, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आता आम्ही व्हिडिओ बनवतोय डायरेक्ट गणपतीच्या नंतर दसऱ्या दिवशी.
हो, मध्ये हा शूटच एवढं केलेलं ते की एडिट एडिट करण्यामध्येच टाइम गेला.
त्याच्यामध्ये ऑफिस आणि आम्हाला सुट्टी नव्हती, माहिती आहे तुम्हाला.
हम्म.
आता आम्ही हार वगैरे बनवतो आणि देवाची पूजा करतो आणि मी जेवण बनवते. आणि दीपक, जर आता तू ऑफिसचं काम केलंस, दसरा, दिवाळी, गणपती काय पण असू दे, दीपकचं काम असणारच.
ते तर आहेच, इम्पॉर्टंट आहे.
मला लय कंटाळा येतो खूप, म्हणजे खूप.
कंपनी माझ्या नावावरती थोडे अर्धे शेअर्स केले कंपनीने.
डोंबलाचे चल.
अजून एक दोन महिन्यानंतर अर्धी कंपनी माझ्या नावावरती होणार. हो, म्हणून मी एवढं काम करतो.
येस, म्हणूनच बरोबर बोललास, तेव्हाच माणूस असं, असं काम करतो, हे नव्हतं माहिती मला.
मित्रांनो, मी लाल दिसतोय का?
हम्म, लालच आहेस तू.
नाही, मी मेकअप तर नाही केलाय. आता मी नेहमी स्किन रुटीन करतो ना. शीतल, हा म्हणजे शीतल काय काय लावायला लावायला देते, इथे इथे लावायचा.
काय स्किन रुटीन? स्किन रुटीन नाही रे, स्किन केअर रुटीन.
हा तेच ते. त्याच्या मी बघा, मी थोडंसं छान दिसतोय.
म्हणजे लवकरच मित्रांनो तुम्हाला दीपकच्या स्किन केअर रुटीन बघायला भेटणार. त्याच्यामध्ये असणार आहे साबण तोंडाला.
तुझ्यापेक्षा माझी चांगलीच असेल.
बघा खोटारडा माणूस काम करतोय. खोटारडा करणार आहेस तू कंटिन्यू आता काम?
काय? हो, थोडा वेळ, थोडा वेळ.
नाही नको ना दीप, प्लीज, खरं सांगते.
हो हो, थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ. अगं मी
बघितलं का रूप <laughs> लक्षण?
थोडा वेळ बोललो ना मी.
थोड्या वेळ म्हणजे किती?
अगं शीतल, मला माहिती आहे मी चांगला दिसतो म्हणून का आता पूर्ण व्हिडिओ मलाच दाखवशील काय?
हो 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 हो,
मग लोक म्हणतील शीतल कुठे, शीतल दिसत नाही, शीतल दिसत नाही.
आला मोठा शाणा. पटकन ठेवायचं. पाच मिनिटात मी पुन्हा एकदा कॅमेरा ऑन करणार आहे.
ए खाऊ नाही मुलं, थोडा वेळ थांब, थोडा वेळ थांब.
थोडा वेळ नाही, पाच मिनिटं दहा मिनिटं किती आहे ते सांग.
हा अर्धा तास.
शी दीप यार,
तर तर हे बघा मित्रांनो, शीतल स्वतः काल आम्ही बाजारातनं फुलं आणलेली, फुलं, आंब्याची पानं. आणि हे शीतल हे काय काय बोलतात
भाताची केस एवढं नाही माहिती.
भाताची, आताच ना म्हणजे अजून काही बोलत असतील ना. ओके, हे तर हे काल आम्ही बाजारातनं आणलं होतं आणि शीतल आता त्याचा मस्त असा हार बनवते देवा आपला देवासाठी पण आणि दरवाजाला लावायला पण.
इकडे नको.
आणि तो पंत आम्ही इथून बघा देवाची बत्ती लावून घेतली, तर देवाला असा हार पण लावणार. शीतल मग कसं वाटतं? शीतल कुठलं चांगलं वाटतं, स्वतःच्या हाताने बनवलेला की बनवलेला घेतलेला
स्वतःच्या हाताने बनवलेला.
का? आणि प्रत्येक ह्याला बांधत जायचं ना, फ्रीजला, गॅसला आणि आपल्या लॅपटॉप, पुस्तकं वगैरे, हा ना.
हम्म. त्याला आधी तू बांध. एक तास लावलाय, एक तास सांग ना, एक तास लावलाय.
हे बघा अजून पण माझं काम चालू आहे.
आज दीपकने मला अजिबात मदत नाही केली जेवण बिवण बनवण्यात.
हां
वाटतंय काय जरा तरी हा बोलायला?
काय करू आता, काय आता कंपनीच चेंज केली पाहिजे, बाकी काही नाही.
बघू कधी करतोस.
कंपनीचा मला कंटाळा आला आता.
सणाच्या दिवशी पण काम. काय घालणार आहेस कपडे ते पण नाही काढले, सगळं मी.
तू आहेस ना मग, तू असताना मला टेन्शन कसलं आहे.
हम्म.
मी लग्न कशासाठी केलं ह्याच्यासाठीच.
काय
मला सगळं असं कपडे म्हण काय म्हण सगळं जेवण बिवण सगळं देणार ना.
काय नाही, नाही देत.
अगं सुई एवढी मोठी कशाला घेतलीस ग शीतल?
तू तू लास्ट लास्ट वेळ आणायला सांगितल्यावर ते एवढी ते हारवाले असतात ना त्यांची घेऊन आलाय. काय सांगायला नको, म्हणून मी कुठे पाठवत नाही तुला.
हो तू आणि मला पाठवत नाही.
हो,
मी त्याला सांगितलंच होती मला सुई दे म्हणून.
हार बनवायला सुई दे,
हो मग ते बनवतात ना त्यांच्याकडे हीच सुई असते, मग त्यांनी तीच दिली मला.
त्याने दिली बरोबर.
हम्म
तुझं चुकलं. हे काय इकडे परतवायला पण मला भेटत नाही. हे बघ.
ती तुझी चुकी आहे ना, तू शिकलं पाहिजे होतं ना लहानपणापासून, तू शिकली आहेस ना.
हम्म हम्म सगळं शिकलीये मी. तर मित्रांनो आमच्या हार आणि जेवण वगैरे सगळं बनून झाले, आता आम्ही रेडी होतो.
हम्म.
तर मित्रांनो, आम्ही आता तुम्ही सांगा मी आता दोघे पण कसे दिसत ते. हे बघा, ही माझी बायको आणि मी.
ही माझी बेकी आणि मी. चला आता नैवेद्य दाखवूया आणि तोरण लावूया.
हा, आता आपण वेळ झाला तर आता पटकन नैवेद्य दाखवतो. थोडासा लेट झालाय, नैवेद्य दाखवतो आणि देवाची काय आला.
ही माझी पूर्ण साडी दाखवा ना. अशी नवीन नाही आहे, खूप वेळा घातले पण ठीक आहे.
हे बघा. तर चला आता आम्हाला आता लेट झालाय, पटकन देवाला नैवेद्य दाखवतो.
आणि
नैवेद्य दाखवून जेवण जेवतो आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट.
जेवतो त्याला.
हो
चल धर लाव. हम्म बरोबर आहे दीप. आता हे सगळं देवाला हे कर, हे नव्या बांध इकडे देवा इथे बांधतात, इथे बांध वरती देवाऱ्याच्या इकडे आहे ना धागा.
हां, इथे जाऊ ना. हम्म.
देवारा आमचा असा बेडच्या वरती आहे, बेडच्या वरती देवारा आहे म्हणून वरती चढून हे बांधावं लागतं.
हम्म.
आपल्या हिंदू धर्मामध्ये किती छान ना, प्रत्येक गोष्टीची म्हणजे पूजा केली जाते आणि प्रत्येकाचा दिवस असतो एक तसं वाला फिलिंग येते ना.
हो. हम्म.
चला आता पूजा करून घेऊया.
तिथे का हा आमचा ट्रायपॉड.
अजून पण आहे एक मोठं
हो, आमचा चाकू, आमचा कोयता.
कोयता तुटलाय,
नाही तसाच आहे तो. नॉर्मली फक्त तो हे फोडण्यासाठी आहे, बाकी त्याच्यात आम्ही काय फोडत नाही.
स्टाईल आहे.
हो,
हे बघ.
टी व्हीला आणि फ्रीजला.
हा फ्रीजला पण आधी हे हे पण करूया ना. ज्योतिष नवीन आणलेली तेव्हा पूजा केलेली.
हम्म. दोन वर्ष झाली आम्हाला पण आणि फ्रीजला पण.
हम्म. आता मस्त अशी पूजा करून झाली देवाची. आता आपण नैवेद्य दाखवूया.
अरे एवढं सगळं जेवण केलं शीतल तू? मी काम करताना
आता विचारतोय,
मला वाटलं तू नॉर्मल डाळ भात बनवतेस की काय.
आज दसरा आहे, दसरा.
त्यामध्ये आज मला एवढं सगळं खायला भेटणार
हम्म
आणि देवाला पण.
कळलंस ह्याच्यावर?
हो हो, तूच तूच तू जेवण केलंस ना आज पूर्ण?
हम्म
मग तुझं
मग तू सोड धर, मग पूर्ण होईल.
बघ कशी बोलते बघा, टोमणा मारते मला.
काय
अशीच आमच्याकडून वर्षानुवर्ष सेवा करून घ्या.
तर मित्रांनो, आता आपण न- देवाला नैवेद्य दाखवलाय, पूजा वगैरे सगळी झाली आहे. हा, तर आता मी थोड्या वेळाने म्हणजे आता आता मी जेवतो आणि तुम्हाला डायरेक्ट जेवून भेटतो. जेवला म्हणजे जेवलं ते आपण कुठेतरी बाहेर जात नाही, ते तुम्हाला आम्ही जेवला तर सांगू.
देवींचं दर्शन घ्यायला जाणार आहे.
शे काय याचं?
ह्याच्यात काय आहे?
हम्म. हा, तर आता मी चला भेटूया थोड्या वेळाने, जेवण झालं ती बाय बाय. जसं तुम्हाला मी बोललो की आता आम्ही जेवण झालं ती बाहेर जातोय का म्हणजे देवींचं दर्शन घ्यायला वगैरे, पण अं, हा पाऊस आम्हाला काय जायला देणार नाही.
आणि शेंडी वर्षी आली आहे
मगाशी बोललो होतो की थोडासा पाऊस पडला आणि गेलाय, पण पाऊस गेला नाही. हे बघा,
म्हणजे नाही जाणार आपण.
पण त्या शीतलने बघा काय केलंय,
काय केलं? पराक्रम केले.
बघा मस्त कशी रांगोळी काढली पाण्याची. ते मस्त मस्त रांगोळी कशी जमते तुला? हे बघा टीव्हीवरती बघा काय चालू आहे, कलर्स ऑफ कोकण का व्हिडिओ. आणि बघा इथे शीतल,
तर मित्रांनो, आता झाली आहे संध्याकाळी आमची संध्याकाळची पूजा वगैरे आणि सोनं वगैरे घेऊन झालंय, सोनं वगैरे देऊन झालंय.
मला शीतलने दिलं,
आणि हे बघा, हे सोनं पण दीपकच्या इकडे महाग झालंय, असं फाटकं दिलंय मला.
माझं प्रेम आहे त्याच्यामध्ये. मी पोचलो जोगेश्वरीला. जोगेश्वरीला आता आत्याच्या घरी जातोय. पहिलं मंदिरात जातो, सिद्धिविनायक मंदिरात, नंतर तिथून मग सिद्धिविनायकला जाऊ.
तर मित्रांनो, आता आम्ही गोरेगावचा दर गोरेगावच्या देवीचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही जोगेश्वरीला आलोय दीपकच्या आत्याजवळ आणि दीपकच्या फ्रेंड्सला भेटायला.
हम्म.
आणि सिद्धिविनायकचं मंदिर पण आहे, ते पण तुम्हाला दाखवू. आणि आता आम्ही कोणत्या हा पिंपळेश्वर इकडे देवीचं दर्शन घ्यायला आम्ही आता जातोय.
इथे पिंपळेश्वर, पिंपळेश्वर मंदिर इथं. हा, देवीच्या पाया पडूया.
केस बघा आले
हा ठीक आहे. शीतल हल्लस ओटी.
वाटेवरून झाली आता चल.
आता मी आलोय सिद्धिविनायक मंदिरमध्ये.
हम्म
तिथे शीतलला खूप आवडतं आलं की. शीतल नाही सारखं बोलत असतं जोगेश्वरला आलं की सिद्धिविनायक मंदिरात जाऊया.
हे बघ, असं आजूबाजूला घर आणि मध्ये
हम्म. आजूबाजूला सगळी घरात आणि मध्येच मंदिर आहे.
गर्दी खूप आहे, गर्दी.
इथे आम्ही आता अभिजित आणि ओमकारची वाट बघतोय.
आहे बघा.
कोण आहे?
काकीला दे, काकीला दे, दे काकीला दे, हे दे, हे दे, हे दे, हे बघ, हे दे, हे बघ, हे दे, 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 काकीला दे.
शुभ दसरा. कोण आहे? मामाला बघ. शुभ दसरा.
शुभ दसरा, शुभ दसरा,
हे काकीला देतो. हे घे, हे घे, हे घे, शुभ दसरा असं
पास होऊ दे,
शुभ दसरा
करायचं.
पास होऊ दे, पास होऊ दे. शुभ दसरा आशीर्वाद द्यायला.
बोलतच नाही. ए शुभ दसरा,
आवा शुभ दसरा बोल ना काका.
हे थांब ना, पायाला बघ, पायाला बघ.
सोनं कुठे आहे?
शुभ दसरा.
शुभ दसरा. आम्ही चाललोय पुन्हा एकदा सिद्धिविनायक मंदिरात. ओमकार आलाय.
ओंकार.
हा, ओमकार वाट बघतो, त्याला बोललो पाच मिनिटात, पाच मिनिटात तिथं पंधरा मिनिटं होत आले.
आणि दीपला मी एक चॅलेंज दिलं, अनोळखी काकीला अं, शुभ दसरा बोलून दाखवायचं.
बघूया पूर्ण होत आहे, बघू आता, बघू.
पण माझ्याकडे मोबाईल असेल तर ना.
चल
हम्म.
चल, तुला भीती का वाटते या लिफ्टची?
मला हे उघडायला भीती वाटते. लहानपणी सांगायचं नाही हे असं.
आता उघड ना, उघड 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 उघड.
मी नाही, मी नाही.
ते काय असतं त्या ब्लॉग मी मला आठवलं, ब्लॉग चालू होता आमचा.
काय ते? हा, ब्लॉग चालू होता म्हणून.
हे असं देतात.
हा ओम, हा ओमकार
कोण होणार आहे हर्षदा? कोण होणार आहे बाहेर ना?
ठेवत जा खिशात, ठेवत जा ओढणी रुमाल.
सगळं ठेवायला लागतं बाबा, तुझ्याकडनं शिकलोय.
हम्म माझ्या बॅगेत असतो एक मोठा रुमालच असतो.
ते हातावर गेलं.
अभि
ए बाय बाय बोला.
हो, हे बाय बाय.
बाय बाय.
व्हिडिओ ह्याचं पण व्हिडिओ पण लॉगिन आला पाहिजे.
हर्षदाने छान अशी रांगोळी काढली.
कोणी काढली? अभिने काढली की तू काढली?
नाही, हर्षदानेच काढली.
मी काढले हर्षदा.
अभि पण काढतो
हा, मी मस्त
संस्कार पाठवले.
पण.
मंदिरामध्ये तू आले ना कधी?
हो हो, दीपोत्सव.
तुझ्या घरी काढायला लावले. दीपोत्सवाला या.
घरी पोचलोय.
आणि छोट्या बाबूने आमची रांगोळी.
रांगोळी रांगोळी आमच्या
आमच्या
आमच्या ना आमच्या बिल्डिंग मधल्या कोणत्या मुलाने पोचली.
आमच्या हे कधी झालं ते?
आमच्या बिल्डिंग मधल्या
हे कधी झालं?
आमच्या बिल्डिंग मधल्या.
मित्रांनो, दीपकचे मसाज कसे बनले माहिती का? कसे दीप? भांडी घासून. जर तुम्ही पण तुमच्या बायकोला मदत करत नसाल तर मदत करा आणि भांडी घासा, म्हणजे कशी बॉडी बनेल.
हां,
माझी पण खूप बनली म्हणून मग
जास्त बॉडी बनली तर उगाच, म्हणून ती बोलली की दीपा आता तू बॉडी बनव.
येस. हो, कधीपासून मी असंच घेऊन आहे.
ती बोलली ती बोलली जिमला जाऊ नकोस, इथेच बॉडी बनव. तुला डायरेक्ट घरच्या घरी बॉडी कशी बनवायची
यस, ते आम्ही शिकवतो.
ते शीतल मला शिकवते.
मग प्रत्येक बायको शिकवते नवऱ्याला कशी बॉडी बनवायची भांडी घासून.
तर चला मित्रांनो, आज आम्ही इथे संपवतो आहे.
आम्ही आजचा ब्लॉग इथेच आणि पुन्हा एकदा सगळ्यांना गुढी
गुढीपाड पुन्हा एकदा स- तर पुन्हा एकदा सगळ्यांना च्या हार्दिक शुभेच्छा.
थांब. दसऱ्याच्या खूप ह्याचा हार्दिक आणि माझा खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा, शुभ दसरा.
शुभ दसरा. आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
हम्म. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला?
आणि नक्की कमेंट करून सांगा.
हो, तर ह्याचे श- आता मी जे फोटोशूट केले ते फोटो बघायचे असेल तर नक्की आमच्या दोघांना इंस्टाग्राम I Dila follow करा.
काय सांगतो.
छोटेसेच आम्ही, छोटेसे वाढतोय हो, अजून होतोय.
आणि जेवढे पण आपले आता सहाशे ना सहाशे सबस्क्रायबर फॅमिली झाली आपली, त्यांना सगळ्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद खरंच.
हा, खूप खूप मनापासून धन्यवाद.
आणि लवकरात लवकर वन थाउजंड कंप्लीट करा, म्हणजे कसं आम्हाला पण अजून नवीन व्हिडिओ करायला भा छान वाटेल, मस्त वाटेल.
हां, म्हणजे आम्ही अजून वेगवेगळ्या आयडिया नेहमी नेहमी प्रत्येक म्हणजे आयडिया हे करत असतो की अजून काय व्हिडिओ लोकांना आवडतात किंवा काय कसं काय, तर बघू.
आणि आम्ही खरंच वेळ काढून हां तर
तर कमेंटमध्ये तुम्ही तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही पण कमेंटमध्ये आम्हाला सांगत जावा.
कोणते चॅलेंजेस असतील, कुकिंग व्हिडिओ असतील, अजून काय असेल तर नक्की आम्हाला सांगा, आम्ही नक्की ट्राय करू. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, पण लाईक करा, आवडला नसेल तर लाईक करा,
व्हिडिओला लाईक, व्हिडिओला कमेंट आणि व्हिडिओला व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.
हां प्लीज.
सगळ्या सहाशे लोकांनी सहाशे लोकांनी जे शेअर केलं ना प्रत्येक व्हिडिओला खूप झालं.
तर मग आणि ते पण सहाशे. तर आम्ही तुम्हाला लव्ह स्टोरी सांगू.
हां, जर जर वन थाउजंड सबस्क्रायबर झाले
आणि हा झाले जर नाही होणारच, पण जेव्हा वन थाउजंड सबस्क्रायबर कंप्लीट होणार तेव्हा आम्ही आमची लव्ह स्टोरी, लव्ह की अरेंज काय,
सांगू. आमची पूर्ण स्टोरी सांगा, आम्ही कोण आहे, काय लव्ह स्टोरी. म्हणजे आता आम्हाला जेवढे लोक बघतात नॉर्मली, जे आम्हाला ओळखतात त्यांनाच माहिती आहे की आम्ही कोण आहे, काय आहे, आमची लव्ह स्टोरी कशी झाली, आम्ही फ्रेंड्स कसे बनले किंवा काय सगळं त्यांनाच माहिती आहे नॉर्मली.
हम्म तर
तुम्हाला एक पण बघायची ना, ऐकायची असेल आमची लव्ह स्टोरी किंवा
बघायची बघायची ऐकायची दोन्ही पण.
हां आम्ही दाखवू पण शकतो, असं काय नाही.
अरे बोलणार आणि ऐकणार, बघणारच ना व्हिडिओ येड्या.
तर तुम्हाला देखील व्हिडिओ बघायची असेल, आमची लव्ह स्टोरी बघायची ऐकायची असेल, कशी होती किंवा काय होती,
तर लवकरात लवकर वन थाउजंड कंप्लीट करा आणि असंच प्रेम राहू द्या सगळ्यांचं आणि
असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ मनापासून बघत जावा.
बघत राहा. तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, शुभ दसरा.
बाय. शुभ दसरा.